Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता KADEGAON आणि पलूस भागात सुरू. KADEGAON आणि पलूस परिसरातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi KADEGAON या आमच्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सण कडेगावात मोठ्या उत्साहात पार पडलाय. मोहरम सणानिमित्त होणाऱ्या गगनचुंबी ताबूतांच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी हजेरी लावली आहे. यावेळी आमदार VISHWAJEET KADAM आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या मनोमिलनाच्या चर्चेला देखील उधाण आलंय. मोहरम सणानिमित्त व्यासपीठावर एकत्र आलेल्या या दोन्ही दिग्गज नेत्यांनी मनमुरादपणे गप्पा मारल्या आहेत. हजारो नागरिकांसमोर सुरू असणाऱ्या या गप्पा पाहून राजकीय वर्तुळात मात्र चांगलीच चर्चा रंगली आहे. त्यामुळे ताबूतांच्या भेटीबरोबर कदम आणि देशमुखांच्या या भेटीची चर्चा देखील परिसरात चांगलीच रंगल्याचे पाहायला मिळत आहे. KADEGAON येथील मोहरम हा सण गगनचुंबी ताबूतांसाठी संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. मागील 150 वर्षापासून सुरू असलेली मोहरमची परंपरा आजही उत्साहात जोपासली जात आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले KADEGAON आषाढी एकादशी आणि मोहरम सण एकाच दिवशी आल्याने तर चर्चेत आले आहेच, परंतु हिंदू मुस्लिम ऐक्यासोबत कदम आणि देशमुख यांच्या मनोमिलनाच्या चर्चेने देखील हा ऐतिहासिक सण पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. त्यानुसार आमदार VISHWAJEET KADAM आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख मोहरम सणानिमित्त व्यासपीठावर एकत्र आले. व्यासपीठावर एकत्र आलेल्या या दिग्गज नेत्यांनी राजकीय वैर विसरून मनमुरादपणे गप्पा मारल्याचे पाहायला मिळाले. काँग्रेसच्या विचाराचे असणारे खासदार विशाल पाटील यांच्यासोबत देखील पृथ्वीराज देशमुख यांच्या गप्पा सुरू होत्या, परंतु पारंपरिक विरोधक असणारे VISHWAJEET KADAM आणि पृथ्वीराज देशमुख हे बराच काळ एकमेकांसोबत मोकळ्या मनाने आणि दिलखुलास गप्पा मारताना दिसून आले.
एकूणच ताबूतांच्या भेटीबरोबर कदम आणि देशमुखांच्या या भेटीची चर्चा देखील परिसरात चांगलीच रंगली असताना पृथ्वीराज देशमुख आणि संग्राम देशमुख या बंधूंच्या गटातील सुप्त संघर्षानंतर पृथ्वीराज देशमुख आणि आमदार VISHWAJEET KADAM यांच्यात सुरू होत असलेला मैत्रीचा अध्याय मतदारसंघात आता चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.